राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. अत्यंत धक्कादायक आणि क्रूर करणारी बातमी समोर येते आपल्या अंबरनाथमधून. बदलापूर तिथून 5-10 मिनिटाच्या अंतरावर बदलापूर आहे. बदलापूरची घटना पूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये हळहळ व्यक्त केली जाते त्या बदलापूरच्या घटनेमुळं. ज्या प्रकारे 9 ते 10 तास रेल रोको झाल्यानंतर पोलीस प्रशासनाने आणि रेल्वे पोलीस प्रशासनाने 3000 आंदोलकांवरती गुन्हे दाखल केले, त्याच बदलापूरच्या 10 ते 15 किलोमीटरच्या अंतरावरती असलेल्या अंबरनाथ या ठिकाणी 9 वर्षाच्या एका मुलीवरती शौचालयामध्ये घेऊन जाऊन एका 35 वर्षाच्या नराधमाने लैंगिक अत्याचार केल्याची घटना धक्कादायक समोर बातमी समोर येते आपल्या. अरे काय चाललंय काय हे? कोल्हापूरची एक बातमी आहे. 10 वर्षाच्या मुलीची लैंगिक अत्याचार करून तिची हत्या करण्यात आलेली आहे. कोल्हापूरची बातमी आहे ही, अंबरनाथची बातमी आहे. मी तुम्हाला एका बाजूला अंबरनाथ एका मोठ्या मीडियानी ती बातमी कव्हर केली अंबरनाथची, ती तुम्हाला मी एका बाजूला त्याचा स्क्रीनशॉट पाठवून देईन, कारण तुमच्या बऱ्याचशा लोकांचं म्हणणं आहे की अर्ध्या बातम्या अशाच असतात. असं काही नाही आहे मित्रांनो, असंच कोण एवढी मोठी रिस्क घ्यायला काय तयार नसतं. काय बोलणार यार, प्रत्येक रोज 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 कुठली ना कुठल्या ठिकाणी अशी घटना उघडकीस येते. शब्द कमी आहेत, निशब्द आहे. आपण या बातमीचा पाठपुरावा करू. जय शिवराय, जय मल्हार.